महाराष्ट्राची महागायिका आणि कलर्स मराठीच्या सूर नवा ध्यास नावाची 2021ची उपविजेती राधा खुडे आज सोपानकाकांच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी इंदापूर तालुक्यातील लासुर्णे गावात आली होती. यावेळी तिने आपल्या खास ग्रामीण ढंगात काही गीते बायमाणूससाठी सादर केली. पाहुयात.
नमस्कार, मी राधा खुडे. रामकृष्ण हरी सर्वांना. बायमाणूससाठी मी माझी भक्तीतली काही आवडती गाणी मी शेअर करत आहे. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. भक्ती अशी आहे की ते मंत्रमुग्ध करते आणि एकदा या देवाचं दर्शन व्हायला लागलं की आपण कधी भक्तीत रमून जातो हे समजतच नाही. असंच अजून एक आवडीचं गाणं, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. आजपासून इथून पुढेही नामाचा गजर सतत चालू राहणार आहे आणि याच नामाच्या गजरात मीही दंग झाले आणि तुम्हीही व्हा. असंच अजूनही एक गाणं मी तुमच्या बरोबर शेअर करेन. दुर्बुद्धीच्या सोडून गाठी, दुर्बुद्धीच्या सोडून गाठी, विश्वरूप पाहिले, सद्गुरूच्या चरणावरी मी पंढरपूर पाहिले. Thank you, thank you, thank you so much.